तर मित्रांनो, इथे पाहू शकता हे बांधावर आता या ठिकाणी तुवर इथं संपलेली आहे. त्यानंतर आपल्या शेळी आणि म्हशीसाठी आपण हे जे आहे या बांधावर थोडं जे गवत तय निर्माण तयार होते त्याला आपण कापून शेळी आणि म्हशीला टाकत असतो. म्हणजे या बांधावरची जी आहे चारा हे सुद्धा आपल्याला उपयोगात येत असते मित्रांनो. त्यानंतर इकडं पीक आणि इकडं पीक राहिल्यानंतर हे चारा काढून आपण म्हशीला टाकत असतो. तर मित्रांनो, हे जे आपलं आंब्याचं झाड होतं इथे मग आपण हे पाहिलं असेल किंवा नाही, हे झाड आंब्याचं पाहिलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये. ते झाड आता तोडलेलं आहे. तोडून त्याचे सर्व लाकडे आपण इथं सर्व लाकडं घेऊन गेल्यानंतर ही झाड काही छोटे जे लाकडं त्याचे फांद्या इथे पडलेले आहेत. तर हे शेत मशागतीसाठी आपल्याला इथं अडचण येत आहे. तर आपण हे याला आपण एका साईडला करून आपण शेतीचं हे करत आहोत. तर आपण संपूर्ण व्हिडिओ पाहू कशा पद्धतीने आपण हे मोकळं करत आहोत. तर मित्रांनो, आता कामाला सुरू झालेलं आहे. तर आम्ही हे सर्व लाकडे काढून सर आहोत. सर्व ही आता लागवडीसाठी इथं नाट शेत तयार करण्यासाठी सर्व हे लाकड झाड जे तोडलेलं होतं आंब्याचं ते तोडल्यामुळे याचे फांद्या जे राहिले होते ते आता काढून सर्व मोकळं करत आहोत. मग त्यानंतर याच्यामध्ये लागवडीसाठी पूर्ण आपल्याला मोकळं होऊन जाईल. हे बोरवेल चालू करून आपण इथे या या शेतीसाठी पाणी देत आहोत. म्हणजे इथे जे धान्य पेरण्यासाठी म्हणजे साळी पेरण्यासाठी आपण इकडे पाणी देऊन हे अशा पद्धतीचं भिजून याला चिखल तयार करत आहोत. हे जे आपण मगाशी मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की हे जे आपण पाणी देऊन चिखल करून त्यामध्ये आपण भात लावत असतो ते आता आमचा इथे चालू आहे. तर हे अशा पद्धतीनं पूर्ण भरपूर प्रमाणात असं हे शेत इथं भिजलेलं आहे. भिजल्यानंतर या म्हणजे ट्रॅक्टरचा केजील करून यामध्ये आपण नाट हे पेरत असतो. तर आता हे सध्या आपलं इकडं पेरायची तयारी चालू आहे. तर हे बोरवेल हे इथं भरपूर प्रमाणात पाणी आणि ते बोरवेल चालू आहे. भरपूर प्रमाणात पाणी इकडे या शेतीला चालू आहे. त्यानंतर आता हे इकडे जे काम चालू होतं मित्रांनो, हे जे झाड तोडलेलं हे जाऊन शेतीमध्ये चिखलात असं रुतून बसलेलं होतं, त्यामध्ये काढून आम्ही अशा पद्धतीने याला एकत्र गोळा केलो. त्यानंतर आता हे आज हे आमचं पूर्ण होऊन जाईल. हेच काम करत असताना मी व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. तर हे अशा पद्धतीनं सर्व लाकडं काढल्यानंतर पुन्हा एकदा मी व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवतो. चला मग लागूया कामाला.